ज्येष्ठ नेते सहकार रत्न माननीय श्री रावसाहेब पाटिल यांचे निधन.
बोरगाव शहरातील अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष, सहकार क्षेत्रातील शिखररत्न माननीय श्री रावसाहेब पाटिल यांचे मंगळवारी सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी वृद्धापकाळाने निधन झाले. ते 80 वर्षाचे होते. तसेच युवानेते श्री उत्तम पाटील, श्री अभिनंदन पाटील यांचे पिता होते. सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय तसेच प्रामुख्याने सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते म्हणून त्यांची मोठी ओळख आहे.
सीमा भागातील जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी श्री रावसाहेब पाटिल यांनी राबविलेल्या अनेक योजना आणि संघ संस्था कार्यरत आहेत. गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव धडपडणारे उदार व्यक्तिमत्व दादा या नावाने जनतेच्या मनामध्ये त्यांची ओळख रुजली असून त्यांचा निधनाने बोरगाव शहरासह संपूर्ण सीमाभाग आणि राज्यातील जनतेने दुःख व्यक्त केले आहे.
निधनानंतर त्यांचे पार्थिव बोरगाव शहरामध्ये आणण्यात आले. तसेच अंत्ययात्रेसह अरिहंत शाळेच्या पटांगणामध्ये अंतिम दर्शन आणि सायंकाळी 5:30च्या सुमारास जैन धर्मातील विधी विधानानुसार त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी राजकीय क्षेत्रातील नेते, सहकार क्षेत्रातील मान्यवर तसेच संपूर्ण जनता त्यांच्या अंत्यसंस्कारामध्ये सहभागी झाली होती. रक्षा विसर्जन तसेच उत्तरक्रिया 26 जून रोजी सकाळी 8 वाजता होणार आहे. समाजकार्य न्यूजसाठी बोरगावहून संपादक संदीप कुरुंदवाडे.